अक्कलकुवा, तळोदा आणि अक्राणी तालुका कन्व्हर्जन समिती बैठक व मौजे हरणखुरी दौरा. प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी तळोदा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 11 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय अक्राणी इथं तिन्ही तालुक्याची म्हणजे तळोदा, अक्कलकुवा व अक्राणी येथील सामूहिक वन हक्क संदर्भात सर्व विभागांची एकत्रित बैठक संपन्न झाली. सामूहिक वन हक्क क्षेत्रात तातडीनं कामं सुरू करण्यासाठी तसेच रोजगार हमी योजनेतून जास्तीत जास्त कामांना प्राधान्य देऊन वनक्षेत्र वाढवणं, लोकांना रोजगार देऊन स्थलांतर कमी करणं या उद्देशानं या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नरेगा महासंचालक यांचे विशेष लक्ष नंदुरबार जिल्ह्यावर असून यावर्षी रोहयो बजेट पण वाढवलं गेलं. गावातील सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समितीनं गावातील लोकांना एकत्र आणून त्यांच्या मनात रोहयोबद्दल आत्मविश्वास निर्माण करणं गरजेचं आहे. तसेच सामूहिक वन हक्क क्षेत्रात काम करणं हे फक्त वन विभागाची जबाबदारी नसून यामध्ये सर्व यंत्रणा यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. यवतमाळ जिल्ह्यात सामूहिक वन हक्क क्षेत्रात रोजगार हमी योजना, कृषी विभाग, वन विभाग, ग्रामसभा, बांधकाम विभाग असे सर्व विभाग एकत्र येऊन कामं करत आहेत. यांचा आदर्श घेऊन आपल्याला नंदुरबार जिल्ह्यात सामूहिक वन हक्क क्षेत्रात कामं करायचे आहेत, अशा सूचना प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांनी दिल्या. प्रकल्प कार्यालय यांनी प्राथमिक टप्प्यात 11 गावात सर्व यंत्रणा एकत्र येऊन स्थळ पाहणी करून कामं निवडावीत. यामध्ये सुरुवातीला सीमांकन करून वैयक्तिक वन हक्क धारक यांचे देखील सीमांकन करून घ्यावं. तसेच कृषी विभागानं सामूहिक वन हक्क समितीला एक लाभार्थी म्हणून ज्याप्रमाणे एखाद्या शेतकऱ्याला लाभ दिला जातो त्या प्रकारे वनक्षेत्रात कामं सुरू करावीत. जास्तीत जास्त गावात बांबू लागवड करावी. रोहयो विभागानं सामूहिक वन हक्क क्षेत्रात नरेगामधून सर्व कामे निवडून जास्तीत जास्त लोकांना रोजगार द्यावा. यासाठी जरी निधी उशिरा मिळत असला तरी गावामध्ये अतिरिक्त संपत्ती व गावाचा विकास या योजनेतून होतोय. त्यामुळे नरेगा, कृषी, पंचायत समिती व तहसील, वन विभाग यांनी एकत्र येऊन कामे करण्याच्या व प्रत्येक विभागानं किमान 4 महिन्यांचा प्लॅन नियोजन बनवून प्रकल्प कार्यालयाला देण्याच्या सूचना बैठकीत देण्यात आल्या. तसेच तालुक्यात प्रत्येक सामूहिक वन हक्क प्राप्त ग्रामसभांना अंमलबजावणी यंत्रणा घोषित करून रोहयोच्या कामांना सुरुवात करावी अशी सूचना देण्यात आली. जिल्ह्यात भगदरी, हरणखुरी, सरी, पिंपळखुटा, रावलापाणी या गावांमध्ये यापूर्वीच नरेगामधून कामं करण्यास सुरुवात झाली आहे. हरणखुरी येथील सरपंच अर्जुन पावरा यांनी कशाप्रकारे गाव स्थलांतर मुक्त केलं व गावात विविध विकासात्मक कामं केले याबाबत लोकांना माहिती दिली. यामध्ये ज्यांनी रोजगार हमी योजनेतून एका विभागाकडून कामं न घेता ते वेगवेगळ्या विभागातून कामं घेऊन बारामाही म्हणजेच वर्षभर गावात कामं सुरू राहतील अशी कामे घेऊन लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. वैयक्तिक कामे न घेता त्यांनी सामूहिक कामांना प्राधान्य देऊन महिन्यानुसार कामं घेतली. पावसाळ्यात वेगळी कामं, हिवाळ्यात वेगळी कामं व उन्हाळ्यात वेगळी कामं. गावात रोहयो संदर्भात प्रत्येक कामांची मागणी ठराव नमुने तयार केले. व्यवस्थित कागदपत्रे जोडणी व कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वयंसेवक नियुक्त केले. सामूहिक वनहक्क क्षेत्रात व्यवस्थित शिवार फेरी काढून संपूर्ण जंगलाचा गावातील प्रत्येक नागरिकांना अभ्यास केलेला असून लोकसहभाग सर्वात जास्त आहे. तसेच सामूहिक वनहक्क क्षेत्र नियम लावून त्यामध्ये कुठलेही अतिक्रमण केलं नाही.
गावात वैयक्तिक लाभाच्या देखील योजना दिल्यात. नरेगाची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यातूनच आज गावातील एकही कुटुंब रोजगारासाठी बाहेरगावी जात नाही, अशी माहिती अर्जुन पावरा यांनी दिली. तसेच भगदरी सरपंच पिरेसिंग पाडवी यांनी एकूण 12 गावात बांबू लागवड करून सामूहिक वन हक्क क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न केला, त्याबाबत लोकांना माहिती दिली. तसेच बांबू समन्वयक निरंजन चोपडे यांनी बांबू लागवडीचं महत्त्व, प्रक्रिया, त्यातून मिळणारा लाभ, भविष्यातील फायदे याबाबत बैठकीमध्ये माहिती दिली. बैठकीनंतर लगेच प्रकल्प अधिकारी, सर्व यंत्रणा, सरपंच व सामूहिक वनहक्क समिती सदस्य सर्वांनी मिळून हरणखुरी गावाला भेट दिली व सामूहिक वनहक्क क्षेत्रात रोजगार हमी योजनेतून झालेले शेततळे, CCTTCM, बांबू लागवड, विहिरी, वृक्ष लागवड, मिश्र वृक्ष लागवड, नाला खोलीकरण, तलाव गाळ काढणं इत्यादी कामांची पाहणी केली. हा दौरा इतर सामूहिक वनहक्क प्राप्त गावांमध्ये देखील अशाच प्रकारची कामं करण्यासाठी इतर गावांना प्रेरणा मिळावी यासाठी काढण्यात आला. बैठकीला प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी तळोदा अनय नावंदर, तहसीलदार अक्राणी ज्ञानेश्वर सपकाळे, गटविकास अधिकारी अक्कलकुवा लालू पावरा, सहाय्यक वनसंरक्षक संजय पवार, वनपरिक्षेत्र अधिकारी सलीम शेख, निखिल एखंडे, श्रीमती काटे, तालुका कृषी अधिकारी धडगाव, तालुका कृषी अधिकारी तळोदा मीनाक्षी वळवी, लघु पाटबंधारे विभागाचे कर्मचारी, वन विभागाचे वनपाल, रोहयो विभागाचे तळोदा, अक्कलकुवा व अक्राणी तहसील व पंचायत समिती सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, सर्व PTO, इतर कर्मचारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी तळोदा देवेंद्र वाणी, प्रकल्प समन्वयक अमोल राठोड, वनजमीन सहाय्यक विक्रम गायकवाड, वनहक्क लिपिक गोकुळ शिंदे, ग्रामसभा प्रतिनिधी अशोक राऊत, रतिलाल पावरा, सर्व 16 गावांचे सरपंच, भगदरी सरपंच पिरेसिंग पाडवी, हरणखुरी सरपंच अर्जुन पावरा, सरपंच मक्तार झिरा वसंत पाडवी, सर्व गावातील सामूहिक वनहक्क समिती अध्यक्ष, सचिव तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, नंदुरबार.